G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
आता तरकारी पिकं, फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं आपल्या कर्जतमध्ये. गुरुदत्त उद्योग समूहाने सुरू केलेल्या गुरुदत्त नर्सरीला भेट द्या आणि आपल्याला जे हवं ते घेऊन जा. शेतकरी बांधवांसाठी सर्व प्रकारची तरकारी पिकांची रोपं, त्याचबरोबर आकर्षक फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं मिळण्याचं विश्वासार्ह, खात्रीशीर ठिकाण म्हणजेच गुरुदत्त नर्सरी. गुरुदत्त नर्सरी एवढंच नाही तर शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव देण्यासाठी लिंबू खरेदी केंद्रही सुरू. मग वाट कसली बघताय? एकदा भेट द्याच. गुरुदत्त नर्सरी, प्रोप्रायटर दादा गोविंद धुमाळ आणि प्रोप्रायटर मनोज दादा निलंगे. ठिकाण Nilange green city, Karjat Rashin road, Karjat. संपर्क शहाऐंशी शून्य शून्य बावीस अडुसष्ट अडुसष्ट, ब्याऐंशी शून्य आठ अठ्ठावन्न बावन्न शून्य दोन आणि चौऱ्याण्णव शून्य चार बारा शून्य शून्य एकोणसत्तर.
हो भोसले आजी, काय भाव लावलाय? दीडशेला? बर बर
मी नवनाथ काळे, कोरेगाव.
बर.
आणि आता सध्याची शेतकऱ्यांची परिस्थिती जर पाहायची म्हणलं तर दरवर्षीच्या प्रमाणात झेंडूचं उत्पन्न पण कमी झालेलं आहे पन्नास टक्क्यांनी.
हा
आणि आज रोजी झेंडूला तसं पाहिलं तर दीडशे रुपये बाजार पाहिजे, तर त्या तुलनेत झेंडूला सत्तर रुपये, साठ रुपये, पन्नास रुपये या तुलनेत बाजार भेटतोय. त्याच्यामुळं शेतकऱ्यांचा तसं पाहिला खर्च सुद्धा निघत नाही त्यात. आणि त्याच्या अगो त्याच्या अगोदर या आता पाऊस झालेला एक महिनाभर, मार्च मे पासून ते पाऊस चालू आहे, आतापर्यंत पाऊस बंद नाही. आणि झेंडू तोडताना ह्याची परिस्थिती शेतकऱ्यांची इतकी वाईट अवस्था आहे की गुडघे त्याला पाय खाली जाते, ते त्याच्यातून बाहेर काढायचं, इथं आल्याच्या नंतर त्याला म्हणावं तसं त्या प्रमाणात त्याचं उत्पन्न भेटत नाही.
दलाल त्याला झोंबत परत.
आणि इथं परिस्थिती अशी की विक्रीला गेलं तर दलाल सगळे गोळा गोळा होऊन त्यातल्या दोन गोण्या तर माझ्या पळून नेल्या.
दलाल परत चोऱ्या करतात ते.
मला एका दुकानदाराने सांगितलं तिकडून पलीकडून की बा तुमच्यातल्या दोन गोण्या घेऊन गेली. याच्यावर काहीतरी नियंत्रण असावं. शेतकऱ्यांना बसून देत नाही तर दुकानदार हे त्यांना वाट ठेवली तरी अडचणी येते ते सगळ्या.
मार्केट सगळं एक नंबर आहे, पण दलालांमुळे मार्केट वाटोळ होतं. ते पन्नास रुपयाने घेतात, शंभर रुपयाने शेतकऱ्याला वाटोळ करतात.
आता तुम्ही किती एकर झेंडू लावला होता?
दलालाला व्यापारीचं.
होय, बर, किती एकर झेंडू लावला होता काय?
आपला दोन एकर होता.
बर, काय परिस्थिती?
पुण्यात आपल्याला एकशे दहा, शंभर, एकशे वीस रुपये रेट भेटलेला आहे.
हा, आता इथं बर बर.
आता इथं शंभर रुपये चालू आहे, शंभर एकशे वीस रुपये चालू आहे.
आणि उत्पादनात काय घट झाली काय?
उत्पन्नात थोडे घट झाली या पावसामुळे, बरेच घट झाली या.
म्हणजे पा तुम्हाला पा पावसाचा नुक फटका नाही बा?
पावसाचा रानात पाणी साचल्यामुळे कुठं पाणी लागून झेंडू खराब झाले ते, त्यातनं आपण जास्त करून आलेला आहे आपल्या झेंडू.
क्वालिटी कशी आहे यंदा भावा ह्याला?
भाव कमी पण क्वालिटी एक नंबर आहे झेंडूला.
क्वालिटी चांगली.
मंदी पडेल शंभर रुपये किलो.
हा ना, भाव नाही. किती भाव मिळेल वाटत होतं?
दीडशे रुपये भाव होईन बा असं वाटत होतं, पण नाही विकणार. शंभर रुपये पुढे विकणार नाही.
किती माल आणलाय?
लय माल आलाय आज, भरपूर माल आलाय.
हा ना, तुम्ही किती घेतलाय?
तीनशे किलो.
एम प्रकाश ऑइल इंडस्ट्रीज आता कर्जतकरांना मिळणार शुद्ध, नैसर्गिक आणि आरोग्यदायी तेल. करडई तेल, सूर्यफूल तेल, शेंगदाणा तेल हे सर्व तेल आता कोल्ड प्रेस नैसर्गिक पद्धतीने तयार होणार आणि तुमच्या आरोग्याची काळजी घेणार. आरोग्यदायी जीवनासाठी, आपल्या कुटुंबाच्या चवीसाठी आणि शुद्धतेच्या हमीसाठी एम प्रकाश ऑइल इंडस्ट्री, अक्काबाई चौक, कर्जत शहर. एक वेळ अवश्य भेट द्या. एम प्रकाश ऑइल इंडस्ट्री. तुमची आणि तुमच्या कुटुंबाची काळजी घ्या आणि दिवाळीचा आनंद मोठ्या उत्साहात साजरा. अपने तंदुरुस्ती का राज एम प्रकाश.